लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तमिळनाडूप्रमाणे महाराष्ट्रामध्येही आरक्षणाची मर्यादा वाढवून घ्यावी, खासदार निलेश लंके. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी मुंबई येथील मराठा आरक्षणाच्या उपोषणाला भेट देत पाठिंबा दिला होता. यावर माध्यमांशी बोलताना निलेश लंके म्हणाले की सरकारने आता लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. शरद पवार यांनी सुद्धा कार्यक्रमामध्ये स्टेटमेंट केलं की तामिळनाडूसारखं बहात्तर टक्के आरक्षण या ठिकाणी केले पाहिजे. ओबीसींच्या ताटातून घेण्यापेक्षा केंद्र सरकारने नवीन केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय असून त्या ठिकाणी आरक्षण वाढवून घेतलं पाहिजे. तामिळनाडूप्रमाणे महाराष्ट्रामध्येही आरक्षणाची मर्यादा वाढवून घ्यावी अशी आमची भूमिका असल्याचे सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
एखाद्या अं, तुम्ही पाहिलं असेल, एखादी अं, जर चांगली घटना घडत असताना अं, काही विघ्न संतोषी लोक सुद्धा अं, त्यामध्ये मुद्दाम त्याला राजकीय अं, अं, कुठंतरी वळण देण्याचं काम अं, त्या ठिकाणी करत असतात. मग असे टीका टिप्पणी करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं. शेवट अं, ज्या दिवशी पहिलं आंदोलन चालू झालं जरांगे पाटलांचं, त्यावेळेस मी असू, अं, बजरंग बाप्पा असू, भगरे सर असू, इतर आमचे खासदार काल धैर्यशील भैया असू, आम्ही सर्वजण भेटलो ना, आम्ही भेटलो. पवार साहेबांची भूमिका सुद्धा सकारात्मक आहे.